नमस्कार. थायरॉईडची लक्षणं महिलांमध्ये दुर्लक्षित करू नका. सामान्य लक्षणे: हायपोथायरॉइडिझम, थायरॉईडची क्रिया मंदावलेली असल्यास. थकवा, लवकर दम येतो, थंडीस जास्त संवेदनशीलता, भूक कमी असूनही वजन वाढणे, डिप्रेशन किंवा मूड स्विंग्स, केसगळती व कोरडी त्वचा, स्मरणशक्ती कमी होणे किंवा विचारांमध्ये गोंधळ, अनियमित पाळी किंवा पाळी थांबणे, आवाज खवखवीत होणे, हळू बोलणे. हायपरथायरॉइडिझम, क्रिया जास्त झाल्यास अतिजास्त घाम येणे, हृदयाचे ठोके वेगाने जाणे, वजन झपाट्याने कमी होणे, झोपेत अडचण, चिडचिड व अस्वस्थता. महिला वर्गानं काय करावं? नियमित तपासणी करून T S H, T three, T फोरचा रिपोर्ट घ्या. थायरॉईड असल्यानं गर्भधारणेवरही परिणाम होतो, म्हणून नियोजन आवश्यक. डॉक्टरांचा सल्ला घ्या, औषधं वेळेवर घ्या. थायरॉईडचं निदान लवकर झालं तर उपचार सोपे आणि प्रभावी होतात. लक्षणं दुर्लक्षित करू नका. अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.